बातमी आहे शिर्डीमधून. जगभरातील भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या शिर्डीच्या साई समाधी मंदिरामध्ये गेल्यानंतर प्रत्येक भक्ताला मंत्रमुग्ध करणारी शिर्डीच्या साईंची मूर्तीची दिवसेंदिवस झीज होतीये. याआधीही मूर्तीची झीज रोखण्यासाठी प्रयत्न केले गेले होते. मुंबईचे शिल्पकार भाऊसाहेब उर्फ बाळाजी तालीम यांनी बनवलेली ही साईबाबांची मूर्ती एकोणीसशे चौपन्न साली इटालियन मार्बलमध्ये बनवून घेतली. मूर्तीची साई मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा करण्यात आली होती. सुरुवातीला या मूर्तीला पंचामृत, दुग्ध आणि भरपूर पाण्याने आंघोळ घातली जात असल्याने मूर्तीची हळूहळू झीज होत असल्याचं निदर्शनास आलंय. एकोणीसशे शहाऐंशी नंतर साई मूर्तीला दुग्ध आणि पंचामृत स्नान घालणं बंद करण्यात आलं होतं.
बाबांच्या फक्त कपड्यावरच, ते पण वरच्या कपड्यावर, आतली जी शाल घातली ती भागलपुरी शाल, त्याला अजिबात अत्तर लावलं जात नाही. ती आम्ही खबरदारी घेत आलेलो आहे, तर अजूनही ते संस्थान घेते. त्यामुळं आता बाबांच्या मूर्तीला धोका नाहीये. म्हणून त्यावेळेस जे आपण केमिकल वापरत होतो ते सर्व साब बंद करण्यात आले. शिवाय बाबांना गंध जे असते ते प्युअर केशर आणि चंदन उगाळूनच लावलं जातं, तर त्याच्यामुळं मार्बलवर किंवा कुठल्याही दगडावर परिणाम होत नाही. त्याच्यामुळे आता बाबांच्या मूर्तीला काही भीती नाही.
हे कुठंतरी सेव्ह झालं पाहिजे. तर ह्या अर्थाने आपण शिर्डीतल्या साईबाबांची मूर्ती ही स्कॅन केलीच पाहिजे. जे जुन्या गोष्टी झाल्या त्या आपण थांबू नाही शकलो, त्या सेव्ह करू नाही शकलो, परंतु इथून पुढं ही काळाची गरज असेल की ह्या गोष्टी सेव्ह झाल्या पाहिजे आणि नवीन पिढीला आपल्याला त्या फॉरवर्ड करता आल्या पाहिजे, जेणेकरून हे रूप, साई रूप पुढच्या पिढीलाही बघता येईल आणि ते त्याचा आनंद घेतील.